नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांना खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना सगळ्यात आधी शुभ सकाळ. आणि आज पहाटेचे बघा 4 वाजलेले आहेत. खूप लवकर असं आवरले, 3ला उठले होते, कारण की झाड लोट पारुस खूप आहे. तरी जे पोहे करणारे काका आहेत ना 4 वाजता येऊन गेले, तर त्यांनी फक्त असं म्हणजे उठलेत काय बघून गेले. तर आम्ही सगळे उठलो होतो, मी, आई हे तर उठले. सैपरला पण उठवायचे, 5 वाजता उठवायचे, कारण की वारकरी यायच्या अगोदर दोघींची पण आंघोळ व्हायला पाहिजे. आणि इतक्या लवकर उठून तर पूर्ण काय करायचं, झोप होणार नाही. आणि विशेष म्हणजे बघा त्यांची सकाळची पण शाळा आहे आणि दिंडी पण आहे, आणि होईल लवकर, कारण की बघा वारकरी जे आहेत त्यांचे 2 भजनं, एक अभंग वगैरे आणि आरती करतात. त्याच्यानंतर पोहे आणि चहा देऊन मग ते लगेच निघतात पुढच्या वाटेला, कारण की पुढे पण ना कोण चहा नाश्ता जेवण त्यांचं असतंय आणि त्यांचं एक टार्गेट असतंय ना लवकर लवकर जायचं. तर इथं माझ्यासाठी आईसाठी पहिले चहा ठेवलं. देवपूजा पण मला आवरायचं आहे, म्हटलं चला तुमच्याशी बोलावं, कारण की खूप उशीर होऊन जाईल. मी असं म्हणजे असं विचार केले ते व्हिडिओचं सुरुवात पूर्ण सकाळी मी उठल्यापासून घ्यावं, पण तुम्हाला सांगते भर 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 इतकं फास्ट वेळ गेला ना, बोलायला काम नाही. त्यामुळे म्हटलं राहू दे आता. आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते, अगदी शांत. आणि लगेच इतका कालवा होता ना तो काका आल्यानंतर मीच भिले एकदम, म्हणजे कोण आलं, कारण की जे काका पोहे करणार होते ना ते येणार होते 5:15 वाजता, पण आपल्या घरचेच आहेत, तर ते पण म्हणजे आपली सेवा म्हणून ते पोहे करायला यायले, कारण की ते खूप दिवसापासून हॉटेलमध्ये वगैरे ना आचार्य आहेत ना ते काका, त्यामुळे ते बोलले मी येतोच. आणि दरवर्षी ते काका येतातच येतात आपल्याला, त्यामुळे एक बरं आहे. आणि बाहेर तुम्हाला दाखवते इतक्या पहाटेचं ना भरपूर असं वारं सुटलंय. कालच मळ्यात नाही येताना लिंबू आणले, तर हे बघा, तर आपल्या लिंबाला का लिंबू नाही तर, पण आपल्या चुलत सासऱ्यांच्या दिरांच्यात भरपूर असे लिंबू आहेत. देवपूजा केल्यानंतरच मी कट करायला घेणार आहे. तर पटकन चहा आणि देवपूजा हे दोन्ही पट करून मग हे लिंबू चिरायला घेते. बाहेर अगदी शांतता आहे आणि मला आणखी रांगोळी सडा हे करायचं आहे, आणखी हे काय केलं नाही, आंघोळ केल्यानंतरच करावं म्हटलं. आणि रात्रीचंच जार आणून ठेवले, 4 ठेवले, 90-100 लोक आहेत आणि आपले एक गावातले 50भर लोकांना मी बोलवतो नाश्त्यासाठी. सकाळ सकाळी इतकं का पाणी जाणार नाही, त्यामुळे 4 जार बसतात. आणि इथे पोहे करायचे, गाडी वगैरे काढले, अगदी साफसफाई वगैरे करून घेतलं. अगदी शांतता आहे आणि त्या पहाटे पण भरपूर असं वार आहे. चलो आवरलं का? रात्रीच ह्यांच्याकडनं दूध आणून घेतलं, लक्षात राहणार नाही ऐन वेळेस दूध ना मग मिळत नाही पहाटे. तर 2 लिटर दूध आणून घेतलंय चहासाठी. आणि आपलं आधीचंच रतिबाचं दूध असते ना, मग करून दे हे दूध. तर ह्या दोन्ही वरची साय काढून घेते. तर हे डेअरीचं दूध आहे आणि हे जे आपलं रतिबाचं दूध आहे ना तर ते दूध आहे. तर साय वगैरे काढून घेते, म्हणजे बाहेर काकांना पटकन देता येईल. आणि पूजेला एवढं सकाळी मला फुलं पण काढता येणार नाही, कारण की गार्डनमध्ये मला जाता येणार नाही. पटकन बिना फुलाचीच पूजा करणार, परत नंतर फुलं वगैरे आणून घेते.
तर गाव भागात ना दूध अगदी चांगलं मिळते, साय पण अगदी चांगली येते. सई पणला पण उठवायचं. आज परुबाईची साडी घालायची आहे घाई. परुबाईच्या शाळेत पण दिंडी. रात्रीच तयारी करून ठेवली आहे सगळी ती. आता काय कसं कसं होते काय माहिती आता. डेअरी दुधाला साय कमी येते बा 2 लिटरच्या मानानं. तर चला चहा घेऊन देवपूजा आवरून घेऊ. सकाळची शाळा असल्यामुळं जरा सगळ्यांना गोंधळ होतोय. येते म्हटले नाश्त्याला. आणि इकडं ना बुक्का घेतलंय, अगरबत्त्या, आरतीचं ताट वगैरे तयार करायचं.
हे बघितलं.
घ्या घ्या सावकाश. म्हणून कशी झोपले निवांत. इथनं जावा बाहेर शॉर्टकट. इथनं हे खा दरवाजानं जावा. हां, अंगठा बघ, चेपल बाई. हे ठिकं पण घेऊन जात आहे पोहेचं. हा, इकडं खाली त्या बाजूला घ्या.
करायला काय नाही.
दरी हातरली की तिथं, दरी हे तिथं हातरायला वय.
नव्ह, तिथे हातरायला.
त्या लकी लकीला लकी भुकेल की म्हणते लकी. नाही नाही, काय करणार आहे, भिवून जाईल. परी पण आवरले पहाटेचे 5 वाजता बाई. आणि इकडं लिंबू चिरून ठेवले असं बस होते. फुगतंय का काकांना? लकी लकी म्हणायचं, काका काय करत नाही. झाले दुपार ते.
हा?
चला, काका आले पोहे करायला. होय ना, तुम्ही आला लवकर 4ला. पोरी उठल्या, आंघोळ केल्या, मग एका हाक्याला उठल्या. हा लागलेत म्हण काका. मग कांदा आणू का काय करू अजून? बघा बघू. पातेलं आणू का आपलं भिजवायला? होय, रात्री दाखवलेलं. अच्छा, मोठा काढा, त्यात बसते. सावकाश सावकाश. पाणी दिलंय भिजवायला, पाणी भिजवायला दिलंय. बास होत. अजून आहे त्या कळशा, काल फ्रेश भरून ठेवले मी. त्याला बरोबर बसते चहा त्यात. हा हा, मग ते घ्या, त्या खालचं घ्या मग. त्या त्या अजून खाली आहे. हळू हा, पातेल खाली पातेल आहे ते, त्याच्या खालचं घ्या मग. सावकाश इकडं ते. हा, सावकाश, त्या खाली पण पातेलं आहे ते. आले का? सध्या महाराष्ट्रभर काय, अगदी विदेशात सुद्धा, अगदी भारतभर सुद्धा ना आपल्या वारकऱ्यांचं, पंढरीच्या राजांचं सगळीकडं जयघोष होत आहे. झालाच एकच दिवस, उद्या आपली आषाढी एकादशी. खरंच बाई कौतुक करण्यासारखं आहे. दरवर्षीपेक्षा माझ्या तर मते ह्या वर्षी भरपूर असं वारकरी ना पायी चालत आलेले आहेत. तर प्रत्येक गावातून छोट्या छोट्या ज्या दिंड्या का असेना, पण इतकं भारी प्रसन्न वातावरण वाटते ना. 5:15 वाजता बरोबर आपले ते बघा जे भजनी मंडळ आहेत का ते आधी आलेले होते. तर त्यांच्या पाठीमागे एक टेम्पो होता. त्या टेम्पोमध्ये इतकं छान विठुरायाचे गाणे लागले होते. पण काय म्हणजे काय सांगू तुम्हाला, कॉपीराईट पडते म्हणून मला थोडंसं म्यूट करावं लागलं. पण सकाळ सकाळ इतकं भारी वातावरण झालेलं ना, त्या आवाजानेच आमचे शेजार पाजारचे सगळे उठून जागे झाले. जसं की एका पिक्चरचं सीन असते ना, वासुदेव गाणं म्हणत येतो अगदी सुरा, त्या पद्धतीचं आज मला जाणवलं. तर कळशीनं विनेकरांच्या, टाळकरांच्या आणि जे तुळशी घेतलेल्या मावशी आहेत त्यांना त्यांच्या पायावरून पाणी वगैरे घातलं, हळदी कुंकू लावून घेतलं आणि विणेची सुद्धा ना पूजा करून घेतली, हळदी कुंकू लावून घेतलं. तर भजन करणार होते ना, त्यामुळं कट्ट्यावरती आम्ही आधीच दरी चटई सगळं हातरलेलं होतं. आणि विहानची आजी पण, त्यांना पण आम्ही सकाळ लवकर सांगितलं होतं. जे काय आमच्या शेजारचे घरं वगैरे आहेत ना, आम्ही आधीच त्यांना सांगून ठेवलं होतं की असं असं दर्शनासाठी पण या आणि भजन ऐकायला पण या आणि नाश्ता करायला पण या. आणि इतकं छान वातावरण झालं होतं, बघू शकता तुम्ही. चला कट्ट्यावरती काका. जेव्हा मावशीने तुळशी खाली टेकवली त्यावेळेस परत एकदा तुळशीची पूजा वगैरे मी करून घेतली. आणि इकडं लकीला इतकं सांभाळावं लागत होतं की सगळ्यांना भुंकायला लागला. साईडला बघू शकता इतकं छान पारिजातकाचा सडा पडला होता, खूप छान.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. गुरुदेव महाराज की जय. अलंकापुरे पुण्यभूमी पवित्र, सिद्धे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
मदतीला कोणीही धावून येतं वारकरी आलं म्हटलं की नाही आपल्यात, कारण की बघा आपल्याला दानधर्म करायचं होत नाही, पंढरपूरला का जाणं होत नाही, तर त्यामुळं आणि आपल्या घरात पंगत घालता येत नाही तर येत नाही, ह्यांच्या तर घरात घालतात. ह्या बेताने बघा सगळे मदतीला येतात, अक्षरशः सगळी कामं वगैरे सोडून येतात आणि त्यातच सगळे खुश असतात. जसं की बघा कोण मिरची कापतंय, कोण कांदा कापतंय, कोण कोथिंबीर कापतंय.
तर सगळ्यांसाठी हे बघा गरमागरम असा चहा ठेवलाय. सकाळची वेळ म्हटलं की चहा कोणाला नको असतंय. अगदी भरपूर असं आलं ठेचून चहा केलेला आहे आम्ही. आलं तर आलं आणि विलायचीचं तर विलायची, असं कुठलं तर एक टाकतो. आणि आल्याचा चहा सध्या ह्या वातावरणात एक नंबर, कारण की बघा सगळे पहाटे उठलेलं असते, चालत जायचं असतं आणि सध्या वारं इतकं आहे ना, त्यामुळे आल्याचा चहा एकदम बेस्ट. रात्रीच ना शाळेमध्ये त्यांना राहण्याची, परत आंघोळीची सोय, जसं की पिण्याच्या पाण्याची सोय केली होती. जसजसं प्रत्येकांच्या आंघोळी आवरत होते ना, तस तसं जसं की महिला मंडळ असो किंवा छोटे बच्चे कंपनी असो किंवा आपले वयस्कर काका असो, तर जे भजनी मंडळ असतात ते थोडंसं ना भजन ऐकायला बसले म्हणजे काय होतं माहिती आहे का, तिथं मला आरती वगैरे लावायची होती तुळशीच्या समोर आणि सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि म्हटलं चला पोहे भिजवायचे होते. कधीपासून सुरुवात करतोय बघू शकता तुम्ही, भरपूर असं उजेड पडले. कसं वेळ सरकतो काही सांगताच येत नाही, एरवी दिवस जाता जात नाही, पण कधीपासून आम्ही तयारी करतोय, किती करेल तेवढं थोडंच म्हटलं तर चालेल. आणि सगळे राबते, कोण राबत नाही असं नाही, आईन सकट, जसं की सई परी सकट, सई आतलं काय तर काय आणून द्यायचं आणि परी इथलं काय तर काय, जसं की मला बघा चहाचे कप वगैरे द्यायला मदत करत होती. तसंच बघा जे वारकरी आले होते ना पहिल्या स्टार्टिंगला, जे म्हणजे सकाळ थोडी थंडीच असते ना, तर सुरुवातीला पटकन सगळ्यांना पहिला चहा दिला असा ह्यांनी. तर एका बाजूला जे काय कांदा वगैरे चिरलेलं होतं ते पाल पूर्ण मी तिथलं कचरा वगैरे काढून घेतला आणि हळकाला ठेवलं, लागलीच तिथली घाण पण काढले. का होते किती जरी गडबड असलं आणि जिथलं तिथं कामं जर केली पटकन आवरलं जातं आणि स्वच्छता पण म्हणजे राखली जाते आणि बरं वाटते. पळून पळून का होईना थोडीशी म्हणजे काय म्हणते त्याला आरी पडल्यासारखं होतंय, पण होऊन जाते. तर पोहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं इथं चाललंय आणि वारकऱ्यांचं तसं चहा घेणं आणि इथं पोह्याला तडका द्यायचं चालू आहे.
तर कोण कोण ज्या मावश्या असतात ना, ते दुधाचा चहा पित नाहीत, त्यांना सुद्धा ना काळा चहा ठेवावा लागतो. आतमध्ये काळा चहा सुद्धा ठेवला होता. कोण बिन साखरेचं पेत होतं, कोणाचं काहीतरी काय असायचं. तर थोडंसं ना कणिक मागितलेली, अगदी थोडंसं. तर म्हटलं चला पटकन मीठ टाकून गडबडीनं कणिक मळून त्या मावशीला दिलं. कशाला पाहिजे होतं हे का मी विचारलं नाही, पण त्यांना पाहिजे होतं. आणि गेल्या वर्षीसुद्धा त्यांनी मला मागितलं होतं. म्हटलं चला काहीतरी कारणाशिवाय हे कोण मागत नाही, तर त्यामुळं त्यांना दिलं. वारकरींना ना पुढे जाण्याची घाई असते. म्हटलं चला पटापट जसं होईल तसं पटपट पटपट पोहेचे प्लेटा भरणं चालू आहे आमचं. का होतंय, त्यांना पुढं पुढं चालत जायचं असतंय ना, त्यांचं म्हणजे जिथं त्यांचं ठरलेलं असतं तिथं चहा पाणी त्यावेळेस जावं लागतं, परत उद्या पोचावं लागतं त्यांच्या वेळेप्रमाणे. त्यामुळे ते खूप घाई करतात. खाण्यासाठी इतकं गडबड अजिबात करत नाही. जितकं दिले ना अगदी मनसोक्त आनंदाने खातात. ह्या दिंडीमध्ये तुम्हाला सगळीकडे छोटे छोटे कंपनी, बच्चे कंपनी दिसत असते. मला खरंच खूप छान वाटलं, पण भीती पण वाटायला लागली. इतके लहान मुलं पंढरीच्या वारीत जातात, त्यांना व्यवस्थित तिथून आणायचं म्हटलं तर ह्या जी कोणी हे दिंडीतलं मेन आहे ना, त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी सातवीतल्यापासून मुलं आहेत. ह्या वर्षी भरपूर ना वयस्कर माणसांपेक्षा जास्तीत जास्त नव्या पिढीची भर आहे. मनाला एक शांतता वाटली की आताच्या पिढीला देवाबद्दल किंवा वारीबद्दल, पांडुरंगाबद्दल काहीतरी कुतूहल वाटते, त्यांच्या मनात कुठेतरी ना श्रद्धा आहे असं वाटतंय. चहा नाश्ता झाल्यानंतर परत एकदा चहा दिला <laughs> त्यांना, थोडंसं फ्रेश वाटतंय ना त्यांना. आणि त्यांची जायची पण तयारी चाललेली होती. गडबडीत ना परीला साडी नेसवली ही अशी बघा. बघू परू बाय उठ जरा. तर गडबडीत मी साडी कशी नेसवली हे मला सांगा. फक्त किती का 2 मिनिटात नेसवली असेल. आणि लेकरानं रात्री सगळं काढून ठेवलंय, हे एक बरं झालं. परीचं मेकअपचं सगळं खराब झालंय, संपलंय, आणायचं आहे. हा सईला 2 पोण्या घालायच्या आहेत, बाहेरचा राडा काढायचा आहे. चल पटकन हे घाल, तुला एक वेणी घालते, तू बन घाल, मग तुला 2 वेण्या घालते सोनू. हा तर चला पोरींचं आवरून घेते. हो गजरा राहू दे, ते राहू दे, मग हे राहू दे. आणि पिनअप कर. आणि परीच बन घातले, दोरा दिसते, आपण दोरा पॅक करू की. लावू का पिना मी?
ना बन घातलंय सईचे दोन महिने घालूस तर. नाही, मी करते ऍडजस्ट, तू का चिंता करू नको. तिथे जर हल्लं तर निघणार नाही. आणि सकाळचे ना 7:15 वाजलेत आता.
ती लावायचं काय होतं?
8ला गाडी येते नाही? थांब, असं हलू नको तू, थांब.
तिथं विस्कटलं.
ती तुझ्या अंगठ्याच्या वर असलेला.
कसे झाले परी तयार हो? अगं बाई. परी परी अशी छान तयार झालेली आहे. 7:30 वाजलेत. तर निम्म तयारी तिची, निम्म तयारी माझी चालली पळत. आणि कसे तयार झाले हे मला सांगा. आणि वारकरी गेल्या गेल्या झाडायचं नसतंय आणि हांतरलेलं काढायचं नसतंय, त्यामुळं आम्ही काही काढलंच नाही, कारण की दारात खरकटं पडावं म्हणतात ना, तशापैकी काम आहे. हे बघा, भावकीच्या बाया आहेत त्या, त्यांना नाश्ता करून घ्यायचंय. आगाव एकटा आले बाहेर या आणि वरडते कशी. कुठनं आलीस तू? दरवाजात ना? चल चल चला चल चल, आगावपणा करते. आणि या शेळ्यांचं झाडायचं राहिले गडबडीमध्ये. चला निवांत बसा आता, येऊ नको बाहेर. आणि आभाळ पण बघा सकाळ सकाळ किती भरले. सकाळचे 7:30 वाजले. परूबाई टाळ कुठा लागले? होय परू, टाळ कुठे लागली का? टाळ टाळ कुठे लागली काय? सजली ग पोरगी, सजली एक पोरगी टाळ कुठत बसल्या. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
<laughs> छान दिसालेस ग, मस्त दिसालेस ग, सुंदर दिसालेस ग.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
सुंदर सुंदर देखना दिवटा, <laughs> सुंदर सुंदर.
मुलांना टाळ आणायची, आम्हाला तुळशी आणायची.
होय का? चलो बाई, आबाळ आलंय, मला इथलं काढू दे सगळं. बघा सकाळचे 9 वाजलेत आणि सगळं जे काय बाहेरचं पसारा होता ते सगळं आवरलं, चटया दऱ्या सगळ्या काढलं. आणि भरपूर असे कपडे होते, कारण की आज पोरीचे युनिफॉर्म वगैरे म्हटलं तर भरपूर कपडे पडतात त्यांचे. तर कपडे पण धुवून घेतलं लागलेच आणि कणिक पण मळून घेतलं. आता मला सांगते, <laughs> भांडे घासायला आईने मला मदत केली, तर मी घासले, आईने धुतलं. काय भांडे आतमध्ये आणले, काय जी मोठी भांडे आहेत ती बाहेर पालती घालून ठेवलेली आहे. आणि आज ना उकडायला बटाटा ठेवले, बटाटा भात आणि मुगाची डाळ लावलेली आहे तर वरणासाठी. आज पोरी घरात आहेत ना, मग आपलं जेवण करतात पोट भरून. तर एका बाजूला आहे बघा असं दूध ठेवले मी तापायला. तर म्हटलं आता पटकन चपात्या करून घ्यावं. आणि आता बघा आईनं म्हटलं थोडंसं पडा, कारण की आईनं बघा एकदम चहा पिताना इतका जोरात ठसका लागला, काय सांगू तुम्हाला, खूप जोरात ठसका लागला आईना. त्यामुळं म्हणलं तुम्ही आता आरामच करा. आणि बाहेर पण भरपूर असं वारं आहे आणि पोरी घरात न गेलेत ना, घर एकदम शांत. हे गेले मळ्याला आणि वारकरी एकदम 90-100 लोक आले होते. एकदम ते घर मोकळं झाल्यासारखं वाटायला लागलंय. आणि खूप लवकर सकाळी उठल्यामुळं डोळे पण अगदी कचकचा लागले. त्यामुळे म्हटलं पटापट स्वयंपाक आवरायचं आणि मस्तपैकी बघा आराम करायचं. मध्ये मी तर सईपरी येईपर्यंत, कारण की बाहेरची पण सगळी कामं झाली. जी शिळींचं सकाळचं झाडायचं राहिलं होतं, खरंच आईची मला जबरदस्त मदत होते. आई म्हणाले की मी तिथनं झाडून येते, तर आई शेळ्यांपासून पण झाडून आल्या मी कपडे वगैरे धुईपर्यंत. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका आणि परी कशी दिसत होती हे पण सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.